तेवीस हजार मतदान चारशे मत प्रत्येकाने सोळा हजार इथं आहे त्यामुळे आपला बावडा लाईट माझा आपला तो अबाधित राहिला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी कुठं रुसू नका काय उद्या काय अडचण आली कुणाला फारच नाराज झाला तर विधानसभेला उभा करू <laughs> शब्द मला द्यायला लागेल ना नाही आपण आता मला पण सगळीकडे फिरायला द्यायला पाहिजे मला पुण्याला जायला लागणार आहे पुण्याची जबाबदारी मायकला आहे इचलकरंजी आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जर हे आठ वर्ष माझा विषय तुम्ही आपापसात घरच्या लोकांनी विषय संपवला तर माझ बोजा हलका होतो आणि आता उद्यापासून ह्याला देऊ नका म्हणून कोण भेटू नका <laughs> तुम्हाला पाहिजे मग बेटा ते मी निर्णय घेतो कोणाला लिहायचा जा नाही ते एकमेकाबद्दल काय कारण की प्रत्येकाला एकमेकाची मदत लागणार आहे ह्या तर चाळीस मधलंच फायनल होणार ह्यातलं बाहेरचा तर कोण फायनल होणार नाही इथं बसला त्यातलाच उमेदवार चार चार असणार आहे त्यामुळे एकमेकाची तुम्हाला मदत लागणार आहे त्याच्यामुळे कोणच कुणाबद्दल वाईट बोलू नका